shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सर्वसामान्यांच्या अतिक्रमणातील बांधकामावर महापालिका प्रशासन तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग हातोडा टाकते, परंतु धनदांडग्यांच्या अतिक्रमणावर प्रशासन कारवाई करण्यास धजावत नाही. असाच काहीसा प्रकार केडगाव लिंक रोडवरील अतिक्रमणाबाबत उघडकीस आला आहे. माजी नगरसेवक डेव्हलपर्स असलेल्या एकाचे लिंक रोडच्या कामात अडथळा निर्माण झाला आहे. त्या अतिक्रमणावर प्रशासन हातोडा टाकणार का, असा सवाल केडगावकरांकडून उपस्थित केला जात आहे. महायुती सरकार घोषणा करणारे नव्हे तर अंमलबजावणी करणारे आहे. आम्ही जनतेसाठी काम करतो, पण ज्यांना काहीच करता येत नाही ते फक्त विरोध करतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला विरोध करणाऱ्या सावत्र भावांना वेळीच रोखण्याचा सल्ला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. शहरातील सहकार भवन येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या राज्यस्तरीय प्रारंभ कार्यक्रमाच्या सहप्रेक्षेपणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लागोरे, जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाचे जिल्हा कार्यकारी अधिकारी मनोज ससे आदी उपस्थित होते. पावसाळ्यात उद्भवणारे साथीचे आजार रोखण्यासाठी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या संकल्पनेतून शहरात गेल्या महिनाभरापासून सुरू करण्यात आलेल्या स्वच्छता आणि जनजागृती अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह मनपाचे अधिकारी स्वतः शहरात स्वच्छता करून घरोघरी जाऊन आजार टाळण्यासाठी करावयाच्या उपाययोजनाबाबत नागरिकांना मार्गदर्शन करत आहे. रविवारी सकाळी शहरातील सावेडी उपनगरातील श्रीराम चौक, पाईपलाईन रोड ते नगर मनमाड रोड या भागात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच घरोघरी जाऊन डास उत्पत्तीचे ठिकाणे नष्ट करण्याबाबत नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या डेंग्यू, चिकनगुनिया, गोचिड ताप आदी साथीच्या आजारांना प्रतिबंध घालण्यासाठी बोलेगाव परिसरात शनिवारी धूर फवारणी करण्यात आल्याचे माजी सभापती कुमारसिंग वाकळे यांनी सांगितले. पावसाळ्यात पोषक वातावरण तयार झाल्यामुळे डासांचे प्रमाण वाढून विषाणूजन्य आजारांचा प्रसार होतो. त्यामुळे डास उत्पत्ती होणारे स्थाने नष्ट करून त्यांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी स्वतःची यंत्रणा उभारत शहरात ठिकठिकाणी डास प्रतिबंधक औषधे व धूर फवारणी सुरू केली आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 7 मध्ये नुकत्याच प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आल्या. नगर शहरातील अप्पुहत्ती चौक ते मनमाड रस्त्यावरील सावेडी नाका येथील पथदिव्यांच्या खांबावर तुटलेल्या अवस्थेत खांबावर लटकलेले फ्लेक्स महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने शुक्रवारी काढून टाकले. मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्या आदेशानुसार अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख आदित्य बल्लाळ यांच्या पथकाने ही कारवाई केली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.